धुळे शहराच्या नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी मनपाच्या खाते प्रमुखांसह अधिकाऱ्यांची बैठक घेत कामात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या. यावेळी शहरातील कोणत्याही नागरिकाला मनपाच्या कोणत्याही विभागाकडून त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी अशी तंबी देखील अग्रवाल यांच्या वतीनं देण्यात आली. महापालिकेचे मोकळे भूखंड, पाणी पुरवठा, अतिक्रमण, आरोग्य, मोकाट जनावरं, वाढीव घरपट्टी, नगर रचना, बांधकाम यांसह विविध विभागांचा आढावा घेत कामात सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मनपाच्या उत्पन्नात वाढ कशी करता येईल आणि धुळेकर जनतेवर वाढीव लागलेली घरपट्टी कमी कशी करता येईल यावर धुळेकर नागरिकांना दिलासा दिला जाईल असे देखील अनुप अग्रवाल यांनी या बैठकीत स्पष्ट केलं.
धुळे शहरात महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास कसा करता येईल, या सर्वात मोठा प्रॉब्लेम या शहराला गेल्या 5 वर्षात जो उद्भवलेला आहे तो लँड माफियाचा उद्भवलेला आहे. अचानक सर्वे जागा वक्फ बोर्डच्या नावाने किंवा इतर ज्या लोकांना काही करारावर जागा दिलेल्या होत्या ते सुद्धा ही जागा गिळंकृत करायचा प्रयत्न करत होते. तर या सर्व गोष्टींकडे लक्ष घालणे, स्वच्छता रोज त्याचं नियोजन आत्ता आखून दिलेलं आहे त्याप्रमाणे नियोजन करणे. पाणी आज आम्ही 4 दिवसाआड या शहराला देतो. येणाऱ्या काळात आम्ही 1 दिवसाआड या शहराला पाणी देऊ. 19 नवीन जलकुंभांचं आम्ही काम हातात घेतलेलं आहे, ते काम चालू आहे. त्याच्यातल्या 7 जलकुंभांना जागाचा प्रॉब्लेम येतोय, तर त्या जागेचं पर्याय जागा काय आपल्याकडं याचे आदेश आज दिलेले आहेत का त्या जागा रेक्टिफाईड करून त्या 7 जलकुंभाचे सुद्धा कामं ताबडतोब चालू करावे, जेणेकरून आपण एक दिवसाआड लोकांना पाणी देऊ. आणि बाकी ज्या रोजच्या विषय, मग ते अतिक्रमणचा असेल, मग घरपट्टीचा विषय असेल, जी अवाजवी घरपट्टी या शहराला लागलेली आहे, ते 2015मध्ये ज्या राष्ट्रवादीने जो ठराव करून ठेवला होता तर त्याच्यावर आपल्याला कशी कमी करता येईल, काय काय नियमामध्ये ते बसतं, तर या सर्व गोष्टी आपण त्याच्यात करत आहोत. आणि लवकरच हे सर्व निर्णय घेऊन कुठल्याही धुळेकर जनतेला महापालिकेच्या माध्यमातून त्रास होणार नाही याच्याकडं प्रशासनाने लक्ष द्यावं अशी यावेळेला मी त्यांना विनंतीही केलेली आहे.
आमदार झाल्यानंतर अनुप अग्रवाल यांनी पहिल्यांदाच बैठक घेतल्यानं महापालिकेच्या वतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, अल्फा अग्रवाल यांच्यासह महापालिकेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.